चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ आपण भिजून <clears throat> clean करून घेतलेली आहे. त्या सेम थोडंसं डाळीचं पीठ आपण वापरणार आहोत. यामध्ये थोडासा मसाला, जिरे आणि लसूण आपण एकत्र बारीक पेस्ट करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण त्यामध्ये थोडंसं तिखटपणा येण्यासाठी हिरवी मिरची आत्ता आपण त्याच्यात पेस्ट करून घेणार आहोत. आणि त्यानंतर परत आपण काही मसाले लाईक हळद, मीठ, लाल तिखट तेही आपण याच्यात टाकणार आहोत. कांदा आपण जरा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे, कांदा स्किप झालेला तोही आपण घेतलेला आहे. चला आता आपण आपलं जे काही मिश्रण आहे ते बनवून घेऊया. पहिले काय वापरायचं आहे आई? ओके, आता आपण हरभऱ्याचं पीठ, जी हरभऱ्याची जी डाळ आहे त्यामध्ये टाकून घेतो आहे आणि बाकीचं जे अजून पण काही साहित्य आहे आपलं ते आपण त्याच्यात ॲड करून त्याचं मिक्सचर बनवून घेणार आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला जी पण आजची जी रेसिपी बनवायची त्याचं आपण मिश्रण तयार करून घेतो आहे. ओके, तर आपण तांदळाचं पीठ आणि हे बारीक जी आपली जी डाळ होती तिचं मिक्सरमध्ये थोडंसं बारीक ग्राइंड करून ते आपण त्याच्यामध्ये पुन्हा टाकतो आहे, जेणेकरून जे पण आपण बनवणार आहे त्याला एक स्टेक्चर आला पाहिजे. आणि जे तांदळाचं पीठ जे आपण यूज केलं आहे त्याने जे आहे जे पण आपण काही बनवणार आहोत त्याला असा एक क्रिस्पीपणा येतो, त्यामुळे आपण तांदळाचं पीठ यूज केलं आहे. आता आपण लसूण, हिरवी मिरची आणि बाकीचे काही मसाले आहेत आईचे जे सिक्रेट आहेत ते तिने मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत. आणि आता आपण आपले सुके मसाले जे आहेत ते ॲड करतो आहे. मीठ वगैरे सगळं आपण टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा बारीक कापून घेतलेला आहे, थोडीशी हिरवी मिरची आपण त्यामध्ये टाकतो आहे. थोडंसं असं तिखटपणा आणि क्रिस्पीपणा जर सोबत असला तर त्याची जी पण चव असते ती एकदम मस्त असते. थोडंसं आपण याच्यामध्ये ओवा ॲड करतो आहे, चुटकीसं आपण थोडंसं हिंग याच्यामध्ये ॲड करून घेतो आहे. चला तर आता आपण हे जे पण सगळं आहे ते मस्तपैकी आपण ते मिक्स करून घेऊया. सगळं मिश्रण पूर्ण व्यवस्थित ते पूर्ण एकजीव होईल, एकदम प्रॉपर ते मिक्स होईल तसं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे सगळीकडे आपले मसाले जे आहेत ते मिक्स झाले पाहिजे. चालू केले.
आपलं मिश्रण आता रेडी झालं आहे. थोडंसं अजून त्याला आपण एकजीव करून घेऊया, म्हणजे आपण जे पण काही बनवणार आहोत, आईची रेसिपी आहे, सो आपल्याला दिसलंच की आपण काय बनवणार आहोत. आता बऱ्यापैकी आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. तर आता पुढची प्रोसेस आपण स्टार्ट करूया. चला तर आज आपण एक स्पेशल रेसिपी बनवतो आहे आज पोळा सणाच्या निमित्ताने. तर आपण शेगडीवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जे पण आहे आपलं तेल वगैरे गरम होतं आहे, आपलं मिश्रण पण रेडी झालेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया. झालं ना मम्मी? ओके, सो आपला पहिला डाळीचा वडा तेलात गेलेला आहे आणि तो कसा भुनभुन भुनभुन करत भाजतोय, मस्त वाटतंय. अशाच प्रकारे बाकीचेही वडे आपण तेलात टाकून घ्यायचे आहेत आणि थोड्या वेळाने ते पलटून घ्यायचे आहेत. आता आपण किती 3 वडे टाकलेत त्याच्यामध्ये. हा चौथा वडा गेला तेलात आंघोळ करायला. सो आता आपण ते वडे जे आहेत ते टर्न करून घेऊया. एका साईडने बऱ्यापैकी ते रेडी झालेले आहेत आणि त्यांना क्रिस्पीपणा येण्यासाठी थोडंसं त्यांचा कलर जो आहे तो चेंज होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे आपले जे वडे आहेत ते रेडी झाले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपण पूर्ण वडे जे आहेत ते असे प्रॉपर क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. आपले वडे मस्तपैकी फ्राय होऊन निघतात, एकदम मस्त कलर येतोय. आता आपण हे बघू शकतो, हे जे आपले रेडी झालेले आहेत ते. त्याचप्रमाणे हेही आपण फ्राय करून घ्यायचे. हे थोडंसेच पीठ राहिलं आहे आपलं वड्यांचं. शेवटचे एक दोन राहिलेत, मग झालेत आपले वडे सगळे रेडी. तर अशा प्रकारे आपले डाळीचे वडे सगळे फ्राय करून झालेत. बघू शकतात किती मस्त दिसत आहेत ते. तर एकदा तुम्हीही ट्राय करा, खूप छान क्रिस्पी झालेत अँड टेस्ट पण खूप छान आहे. एकदा करून बघा. स्पेशली लहान मुलांसाठी हे खूप छान असतं, त्यांना खूप आवडतात ही, कारण क्रिस्पी, क्रंची, थोडंसं तिखट, एकदम छान लागतं. तर व्हिडिओ बघा आणि आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.